अत्यंत महत्त्वाचा. खरं तर मुंबई-गोवा महामार्ग हा दुपदरीच, मात्र विकासाच्या मुद्द्यावर आणि पर्यटनाला चालना मिळण्याकरिता या महामार्गाचं चौपदरीकरण करण्याचा घाट घातला गेला. मुंबई-गोवा महामार्ग चौपदरीकरण करणं तितकंसं सोपं नाही, तरीही कोकणवासीयांनी या महामार्गाच्या चौपदरीकरणाला पाठिंबा दर्शवला आणि दोन हजार सात साली मुंबई-गोवा महामार्गाच्या भूमिपूजनाचा पहिला नारळ फोडून या कामाला सुरुवात झाली. मात्र आज सतरा वर्ष उलटून गेली तरीही हे काम कुरघोडा करणाऱ्या सरकारमुळे अपूर्णच आहे. हा महामार्ग खऱ्या अर्थाने पनवेल या ठिकाणापासून सुरू होतो. हा महामार्ग सुरू करण्यासाठी शासनाकडून भूसंपादन करण्यास सुरुवात झाली होती, तेव्हा प्रशासनाच्या आणि सत्ताधाऱ्यांच्या चुकीच्या निर्णयांमुळे कोकणवासियांमध्ये संभ्रम निर्माण करून या कोकणवासियांना वेठीस धरलं. तरीही आपल्या साध्या भोळ्या कोकणी माणसाने शासनाच्या निर्णयाचा आदर करून या मुंबई-गोवा महामार्गाला पाठिंबा दर्शवला होता. असं असूनही हा महामार्ग आज तागायत दयनीय अवस्थेमध्ये आहे. आदरणीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी गाझियाबाद अलीगड एक्सप्रेसवे शंभर तासात शंभर किलोमीटरचा बांधून विश्वविक्रम स्थापित केला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदनच. पण कोकणवासियांची मागणी आहे, साहेब शंभर तासांऐवजी शंभर दिवस घ्या, पण तो मुंबई-गोवा महामार्ग पूर्ण करा, ही आग्रही विनंती आहे. सध्या सत्तेत असलेले आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असलेले श्री देवेंद्र फडणवीस हे एकटे समृद्धी महामार्ग चार वर्षात पूर्ण करू शकतात. तर मग आत्तापर्यंत झालेले कोकणातले शंभरच्या वर आमदार मिळून एक मुंबई-गोवा महामार्ग का पूर्ण करू शकले नाहीत? आपल्या या कोकणी साध्या भोळ्या माणसाने अनेक आमदार, अनेक खासदार निवडून दिलेत, परंतु या कोकणी माणसाच्या मताची सदैव अवहेलना करण्यात आली. अनेकांना मंत्री, काहींना मुख्यमंत्री अशी मोठी पदं ह्या साध्या भोळ्या कोकणी माणसाने इथल्या नेत्यांना बहाल केली. कोकणी माणसाच्या जीवावर अनेक जण गडगंज झालेत, परंतु आपल्या कोकणी माणसाला विकासाच्या नावाने उपेक्षाच वाटायला. सध्या कोकणातील एकोणीस पैकी पंधरा आमदार सत्तेत आहेत, चार पैकी तीन खासदार सत्तेत आहेत आणि तरीही मुंबई-गोवा महामार्ग रखडला का? महाराष्ट्रातच नाही तर देशात अनेक रस्त्यांचे प्रकल्प खूप कमी वेळात पूर्ण झालेत, मात्र कोकणवासियांना सतरा वर्ष फक्त प्रतीक्षाच करावी लागली आहे. सध्याचे सार्वजनिक खात्याचे मंत्री रवींद्र चव्हाण यांचे चार पाहणी दौरे झाले,
की बारा वर्ष हा रस्ता हा रखडला आहे, ही वस्तुस्थिती आहे.
पण मग अजूनही कामाला गती का येत नाही?
मुंबई, पुण्यात तसेच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात परदेशात नोकरी धंद्यासाठी जाणारा आपला कोकणकर. दरवर्षी कोकणी माणसाचे जिव्हाळ्याचे सण म्हणजे शिमगा, गणेशोत्सव. या काळात मोठ्या संख्येने चाकरमानी कोकणात आपल्या घरी येतात आणि त्या प्रत्येक गणेशोत्सव काळात सत्ताधाऱ्यांकडून या महामार्गाच्या पूर्तते संदर्भात फक्त आणि फक्त आश्वासनं ऐकायला मिळतात. आज या महामार्गाकडे पाहिलं, त्याच्यावर पडलेल्या भयानक खड्ड्यांकडे पाहिलं की आपण चंद्रावर आहोत की काय असा भास झाला तर नवल वाटायला नको. गेली अनेक वर्ष माझा साधा भोळा कोकणी माणूस सत्ताधाऱ्यांच्या घरचे उंबरठे झिजवताना दिसतो. मात्र तरीही त्याच्या नशिबी फक्त निराशाच पडत आली आहे. शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे आणि सत्ताधाऱ्यांच्या चुकीच्या निर्णयामुळे आपल्या कोकणातील या मुंबई गोवा महामार्गावरून प्रवास करणाऱ्या दोन लाखांहून अधिक प्रवाशांचे अपघात झाले आहेत. शासनाच्या आकडेवारीनुसार गेल्या सतरा वर्षात या महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे आपल्या कोकणातील निरपराध नागरिकांचे अडीच हजाराहून अधिक बळी गेले आहेत. अनऑफिशियली हा आकडा अठरा हजाराच्या वर आहे. यामुळे कोकणातील असंख्य कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त झाले. आजही महामार्गाच्या अपुऱ्या कामामुळे कोकणातील कोणत्या ना कोणत्या कुटुंबात पोरबाळं गमावली म्हणून टाहो फोडणारे आईबाप आणि घरातला कर्ता गमावल्यामुळे परिस्थितीच्या आणि आठवणींच्या वेदनेने विव्हळणारा माझा कोकणकर दिसतो. मात्र तरीही या सत्ताधाऱ्यांना याचं काही सोयर सुतक लागत नाही असंच वाटतं. तसेच या महामार्गाच्या कामासाठी कोकणच्या संपत्तीला या सत्ताधाऱ्यांनी ओरबाडून वाऱ्यावर सोडलंय. या हजारो कोटींच्या प्रकल्पावर कोणाचंच योग्य नियोजन नाही. आज तागायत शासनाच्या आकडेवारीनुसार एक लाख सात हजार एकशे एकतीस झाडे तोडून पर्यावरणाची सर्वात मोठी हानी केली आहे आणि त्याला पर्याय म्हणून सव्वीस टक्के झाडे पुन्हा लावली आहेत असं सत्ताधाऱ्यांनी जाहीर केलंय. पण त्या झाडांची सावली कोकणकरांच्या वाटेला आलेली नाही. या सत्ताधाऱ्यांच्या चुकीच्या धोरणामुळे लाखो जीवांचे निवारे हिसकावून घेतले. कोकणच्या साधन सामुग्रीचं आणि विशेषतः पर्यावरणाचं कधीही भरून न येणारं नुकसान या सत्ताधाऱ्यांनी केलंय. पण आता मात्र गप्प बसून चालणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना या महामार्गाचं काम पूर्ण करण्यासाठी आग्रही राहील. याआधीही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मोठ्या प्रमाणात मुंबई गोवा महामार्गासाठी विविध प्रकारची उपोषणं आणि आंदोलनं केली आहेत. यामुळे मनसेचे सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांना दीड महिना तुरुंगवास भोगावा लागलाय.
तसेच मनसेचे रस्ते आस्थापनाच्या योगेश चिले आणि त्यांच्या सहकाऱ्यांनीही वेळोवेळी महामार्गावर आंदोलनं केली आहेत. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या कार्यालयासमोर मनसेने केलेला प्रसिद्ध बाल्या डान्स कोण विसरेल? आमचे रायगड जिल्हाध्यक्ष देवेंद्र गायकवाडांनी या प्राधिकरणाविरोधात काढलेला महामोर्चा असो की रत्नागिरी जिल्हाध्यक्ष अविनाश सौंदळकरांनी गणपतीला घातलेलं गाऱ्हाणं असो, महाराष्ट्र नवनिर्माण सेना कायमच या रस्त्यासाठी रस्त्यावर उतरली आहे आणि यापुढेही महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर नागरिकांसाठी खंबीरपणे उभी राहील. नैसर्गिक आपत्तीची कारणे देऊन रस्ते टिकत नाहीत म्हणून सांगणाऱ्या सत्ताधाऱ्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं एकच सांगणं की नाशिक महानगरपालिकेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सत्ता असताना नाशिकमधल्या रस्त्यांची खास करून संपूर्ण महाराष्ट्रात का दखल घेण्यात आली हे एकदा पहाच. आज तागायत या रस्त्यांची दोन हजाराहून अधिक वेळा तांत्रिक तपासणी करण्यात आली आहे, परंतु आज तागायत तो रस्ता टिकू नये याचं कौतुक त्यावेळच्या विरोधकांनीही केलंय. आणि म्हणूनच महाराष्ट्र नवनिर्माण सेना मुंबई-गोवा महामार्ग चौपदरीकरण लवकरात लवकर पूर्ण व्हावं यासाठी जन आंदोलन स्वरूपात कोकणवासियांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील आणि कोकणवासियांचा हा वनवास कायमचा संपेल हीच अपेक्षा. शेवटी काय तर सगळे उपाय थकले की सगळे शिवतीर्थावर जातात, कारण तिथे माननीय राजसाहेब ठाकरे राहतात, बरोबर ना?